राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी करणार आहे ठेचा. ठेचा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगते. मिरच्या घेतल्या, टमाटर, लिंबू, लसूण घेतलेला आहे. तर बाई इथं तव्यावर ना आता मी मिरच्या टाकले आहे. आता तेल टाकते. असं तेल टाकायचं आणि मिरच्या भाजून घ्यायच्या अशा छान तव्यावर. एकदम भारी ठेचा लागतो. असा ठेचा करून बघा तुम्ही. भाकर आणि ठेचा, गरम गरम भाकर, बाजरीची किंवा ज्वारीची भाकर आणि ठेचा इतका चांगला लागतो. मला तर ठेचा खूप आवडतो. अशा मिरच्या भाजून घ्यायच्या चांगल्या. झाल्या आता आपल्या मिरच्या भाजून. मराठवाड्यातला ठेचा. आता हे खाली घेतले मी उतरून. आता आपल्याला लसूण टाकला मी. लसूण असंच टाकायचा, सोलायचा नाही. असं लसूण टाकायचा. आता टाकणार आहे मी टमाटर. टमाटर ना तोडून टाकणार आहे हाताने. असं मी हातानेच टाकते सगळं काही. टमाटर बिमाटर तोडून कसं चांगलं लागतं, कापून टाकलेलं चांगलं लागत नाही. बघा आता मी टमाटर टाकलं असं बघा किती छान दिसतं. मीठ टाकलं. आता आपल्याला 2 मिनटं परत झाकून ठेवायची, अशी थोडीशी झाकून ठेवायची 1-2 मिनटं. हां, झालं. आता आपल्याला याला रगडायचं असं गिलासानं किंवा तांब्यानं किंवा असं रगडून घ्यायचं. असं छान असं बारीक खूप चांगलं लागतं. असं ठेचा करून बघा तुम्ही एकदा. हां, असं रगडून घ्यायचं चांगलं टमाटर टाकून. असा ठेचा करून बघा. माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. हां, असा ठेचा बघा किती छान ठेचा. असा ठेचा वाटायचा. मी तर असाच वाटतं ठेचा, मला असा ठेचा खूप आवडतो. असं छान रगडून घ्यायचा. झाला बघा ठेचा आपला तयार असा. आता मी काढून घेते वाटीमध्ये. असा ठेचा करून बघा.